आजवर आपण नेत्यांचे, कार्यकर्त्यांचे वाढदिवस साजरा केलेला पाहिला असेल, पण झाडांचा वाढदिवस साजरा केल्याचं ऐकलंय का कुठं? होय, कळंब तालुक्यात असं एक गाव आहे जिथं झाडांचा वाढदिवस साजरा करतात. चला तर मग बघूया हे गाव आहे तरी कोणतं आणि कसं करतात वाढदिवस साजरा. इटकूर, Osmanabad जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील एक छोटंसं गाव. या गावात हरित इटकूर उपक्रमाअंतर्गत मागील 3 वर्षापासून झाडांचा वाढदिवस साजरा केला जातोय. एकेकाळी उजाड ओसाड गाव म्हणून हिणवल्या जाणाऱ्या इटकूर गावाला हरित करण्याचं स्वप्न बाळगून काही युवक धडपडत आहेत. यासाठी त्यांनी आपलं इटकूर हरित इटकूर ही चळवळ सुरू केली आहे. या उपक्रमाअंतर्गत वृक्षभेट, पाण्याची पंगत, वाढदिवसानिमित्त वृक्ष लागवड, वृक्ष दत्तक, वृक्षपूजन हे उपक्रम राबवतात. गावातील परिसरात नारळाची बाग, मुख्य रस्त्यावर शोभेची झाडं, कडुनिंब, करंजी, सप्तपर्णी अशी विविध प्रकारच्या 500 झाडांची जोपासना केली आहे. यामुळे गावात हिरवळ निर्माण होऊन हरित इटकूरची अनुभूती येत आहे.